नमस्कार मित्रांनो, आजच्या शुभ मुहूर्तावर तुका म्हणे तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण सुरू करत आहोत. त्याची आज प्रस्तावना मी तुम्हाला समजून समजून सांगतो आहे. रोज सकाळी पहाटे 5 वाजता यूट्यूबला हे अभंगाचं निरूपण प्रसिद्ध होईल. तुम्ही सगळ्यांनी ते ऐकावं, आनंद घ्यावा अशी माझी विनंती आहे. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि जनसामान्यांच्या हृदयात विराजमान झालेले थोर संत होऊन गेलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर 300 वर्षांनी तुकाराम महाराजांचा कालखंड सुरू होतो. संत ज्ञानेश्वर महाराजांची विठ्ठल भक्ती, वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्ञानेश्वर माऊलींनी केली आणि संत तुकाराम महाराजांनी त्याची कीर्ती गगनाला नेऊन ठेवली. म्हणून एक पद आहे की ज्ञानदेव रचिला पाया तुका झालास कळस. ज्ञानेश्वर माऊलींनी वारी सुरू केली, ज्ञानेश्वर महाराजांनी विठ्ठल भक्ती सुरुवात झाली आणि तुकाराम महाराजांनी त्याचा कळस केले. आता संत तुकाराम महाराज हे आपल्या महाराष्ट्रातल्या देहू गावचे, पुण्याच्या जवळ जे देहू गाव आहे तिथले मूळचे आहे. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम बोल्होबा मोरे, मोरे घराण्यातले ते आहेत. आईचे नाव कनकाई. बोल्होबा आणि कनकाई यांचे तुकाराम महाराज हे द्वितीय पुत्र. पहिली पत्नी, तुकाराम महाराजांची पहिली पत्नी रखमाई ही वारल्यानंतर जिजाबाई ही द्वितीय पत्नीशी लग्न त्यांचं झालं. व्यापार होता, व्यापारामध्ये खोट आली, त्याच्या परिस्थिती अत्यंत नाजूक, परंतु पांडुरंगाच्या ठिकाणी अत्यंत भक्ती, संसारातले सर्व सुख दुःख सहन करून सुद्धा त्यांनी विठ्ठलाची भक्ती कधीही सोडली नाही. तर हे त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे वाखवण्याजोगं आहे. आता त्याच्यामुळे काय झालं की आपल्या सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व ते करतात. गरीब परिस्थिती, संसारामध्ये त्रागा, बायकोचा कडक स्वभाव, पण त्यांनी त्याच्यामध्ये जे अभंग लिहिलेले आहेत ते आपल्यासारख्या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतात. घर संसार सांभाळून परमेश्वराला भजलं तर परमेश्वर प्रसन्न होतो, ही त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांच्या अभंगात हृदयातला ओलावा आहे, प्रत्येक शब्दामध्ये ओतप्रत भक्ती आहे. शेकडो वर्ष झाली तरी आजही घरोघरी तुकाराम महाराजांचे अभंग म्हटले जातात. संत तुकाराम महाराज ही सरळ साधी संसारी व्यक्ती असल्याने त्यांचे अभंगही साधे स्पष्ट असे आहेत.
त्या अभंगाचा अभ्यास केला तर सामान्य माणसाला त्या त्या भक्तीतला ओळावा कळतो. आता ज्ञानेश्वर माऊलींचे पण अभंग आहेत, पण ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग जे आहेत ते क्लिष्ट आहेत, समजायला अवघड आहेत काही अभंग. तुकाराम महाराजांचे अभंग सगळे अगदी सरळ, म्हणजे साधे सरळ सामान्य माणसाला सुद्धा समजणारे असे आहेत. भक्तिरस, प्रेम, निखळ पांडुरंग भक्ती, अत्यंत सोपी भाषा, रोजच्या जीवनातली उदाहरणं आणि त्याच्यामुळं त्याचा जर भावार्थ आपल्याला समजला तर आपल्या हृदयामध्ये सुद्धा भक्ती फुलल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या वागण्यामध्ये बदल घडतो. अभंग ऐकलं काय होतं, ही साथीसारखा रोग आहे. आता सकाळी सकाळी तुम्ही उठल्यावर जर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असं म्हटलं तर थोड्या वेळाने तुमच्या घरातले लोक सुद्धा तेच गाणं गुणगुणतात. लक्षात घ्या. तुम्ही सकाळीच उठल्यानंतर जर एखादा तमाशातलं गाणं म्हणायला तर लोक तेच म्हणतात. त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या अभंग ऐकावा असं आपल्याकडं परंपरा आहे. तर त्याच्यासाठी तुकाराम महाराजांचा अभंग आणि त्याचं निरूपण सकाळी पहाटे 5ला रोज प्रसारित होईल. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर ते ऐकावं, नाही मिळालं दुपारी, संध्याकाळी ऐकावं, इतरांना पाठवावं, मुलांना मुद्दाम ऐकवा, कारण हे त्याच्यातून मुलं तयार होतात, भक्ती त्यांच्या मनामध्ये निर्माण होते, त्यांच्या मनातल्या शंका निर्माण नाहीशा होतात. म्हणून आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये जी जी संकटं आली, आपल्या सामान्य माणसासारखे ते जगलेत, तरीही सुद्धा त्यांनी ती भक्ती येईल ते जे अभंग लिहिले ते परिस्थितीला धरून आहेत. तर तुम्ही प्रत्येकाने रोज हे निरूपण ऐकावं, इतरांना पाठवा आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे अशी माझी इच्छा आहे. रामकृष्ण हरी.